नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत गौरायांसाठी एक नैवेद्य थाळीची रेसिपी शेअर करणार आहे. ज्या दिवशी गौरायांचं आगमन होतं त्या दिवशी आमच्याकडे एकदम साधं जेवणाचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामध्ये भाकरी, भाजी, वरण, भाताचा नैवेद्य असतो. भाजीमध्ये शेपूची किंवा मेथीची भाजी असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. तर एका कुकरच्या डब्यामध्ये मी अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये एक टोमॅटो बारीक कापून घातलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या कापून घातलेल्या आहेत. आणि दुसऱ्या डब्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत स्वच्छ धुवून, त्यामध्ये मीठ टाकून आता कुकरला आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. याच्या तीन शिट्ट्यांमध्ये मुगाची डाळ लगेचच शिजते. तर कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर त्यातून कुकरचे डबे काढूयात. डाळ बघा किती मस्त मऊ शिजलेली आहे. तर आता वरण फोडणीला देऊया. तर त्यासाठी मी एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये दोन पळी मी तेल घातलेलं आहे. पाव चमचा राई घालायची आहे. राई तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचे, हिंग घालायचे आणि त्यानंतर कढीपत्त्याची काही पानं घालायची आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी ठेचून फोडणीमध्ये घातलेल्या आहेत. आता ही सगळी फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालायची आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. कोथिंबीर फोडणीत घातल्यामुळे वरणाला चव खूप छान येते. यामध्ये शिजवलेली मुगाची डाळ घालायची आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे वरणामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची फोडणी आपल्याला. आता यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून वरणाला मस्त उकळी येऊन द्यायची आहे. आता आपल्या वरणाला उकळी आली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि एकदम बारीक गॅसवर एक दहा मिनटं हे वरण उकळून घ्यायचं आहे चांगलं. आता शेवटी बारीक चिरलेली पुन्हा एकदा कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचं आहे. आपलं वरण तयार झालं. नैवेद्यामध्ये शेपूची किंवा मेथीची दोन्ही प्रकारच्या भाज्या चालतात. तर मी आज शेपूची भाजी बनवणार आहे. तर शेपू मी व्यवस्थित नीट करून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ धुवून एकदम बारीक कापून घेतली आहे. तर यासाठी एक आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर खलबत्त्यामध्ये मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे, चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि अर्धा चमचा जिरं. याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तुम्ही ही पेस्ट मिक्सरमध्ये केली तरीसुद्धा चालेल, पण चिरून घालण्यापेक्षा अशी पेस्ट करून घातली ना किंवा कुटून घातले की भाजीला चव चांगली येते. कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेले मिरची, लसूण आणि जिऱ्याचं ते घालायचं आहे. एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली शापू घालायची आहे आणि पाववाटी मुगाची डाळ मी दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, तर ती भिजवलेली मुगाची डाळ स्वच्छ धुवून यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित दोन मिनटं मिक्स करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे भाजीमध्ये. आता बारीक गॅसवरती सतत मिक्स करत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर शेपूची भाजी शिजवताना वरती झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भाजी कडू होते. तर एक दहा मिनटातच बघा आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे.
आता यासोबत खाण्यासाठी गरम गरम ज्वारीची भाकरी बनवणार आहे मी. काही ठिकाणी बाजरीची भाकरीसुद्धा बनवतात. माझ्या सासरी बाजरीची भाकरी बनवतात आणि माहेरी ज्वारीची भाकरी बनवतात. तुमच्याकडे ज्या दिवशी गौरायांचं आगमन होतं त्या दिवशी जो नैवेद्य दाखवला जातो त्यामध्ये काय बनवलं जातं मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की बऱ्याच भागामध्ये वेगवेगळा नैवेद्य दाखवला जातो. ज्वारीचं पीठ चाळून मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता याची भाकरी थापूयात. भाकरी आपली थापून तयार झालेली आहे. तर तवा गरम करायला ठेवला होता मी. तवा चांगला गरम झाल्यानंतर यावर भाकरी घालायची आणि वरून पाणी लावायचं. पाणी वरून सुकायला लाग लागेल असं वाटतंय तेव्हा भाकरी पलटी करायची आणि आपल्याला खालच्या बाजूने भाकरी चांगली व्यवस्थित भाजून घ्यायची. आता आपली भाकरी खालच्या बाजूने भाजून झाली. आता गॅसवरती ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे चांगली. तर बघा, गौरांच्या नैवेद्यासाठी आपली भाकरीसुद्धा तयार झाली आहे. तर आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर आता गौरायांच्या नैवेद्यासाठी आपण थाळी बनवूयात. तर आजच्या या सगळ्या रेसिपीत एकदम सिंपल होत्या. तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.